Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करताय मॅथ्स आणि सायन्स. Surface area आणि Volume हा लेसन तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. याच्या अगोदर आपण Practice Set 16.1 clear केलेला आहे. So student, today we are starting your new practice set, that is 16.2. So let's enjoy all these examples with me. So student, this is 16.2 and this is your first question. काय दिलेलं आहे? That is radius and height of each cylinder is given and you have to find the curved surface area and total surface area of the cylinder. So आपण पहिले गिवन लिहून घेऊया. गिवन ऑलरेडी दिलेलं आहे त्यांनी. काय दिलेलं आहे? Radius of the cylinder 7 centimeter and height is equal to 10 centimeter. पण एक्झाम्पल लिहित असताना आपण गिवन लिहित असतो, त्याच्यामुळे आपण लिहायचं आहे. फर्स्ट ऑफ ऑल काय फाइंड करायचं आहे आपल्याला? Curved surface area. Curved surface area of cylinder. मग आता curved surface area of cylinder me formula सांगितलं होतं, कसा तयार झाला ते पण सांगितलं होतं. काय केलं आपण, तो एक पेपर घेतला होता, तो पेपर मी तुम्हाला फोल्ड करून दाखवला होता आणि फोल्ड करून तो रेक्टँगल पेपरची जी ब्रीड्थ आहे ती काय होती, तिची एच आली होती आणि त्याचं जे गोल केलं तो काय होता, सरकम्फरन्स. म्हणून त्याच्यावरून फॉर्म्युला काय आला तुमचा, 2 पाय आर एच. मग आता ह्या 2 पाय आर एचमध्ये आपल्याला फक्त काय करायचे, व्हॅल्यूज पुट करायचे आहे. सो 2 इंटू पाय म्हणजे 22 अपॉन 7. आर किती आहे तुमचं, आर 7 आहे आणि एच काय आलेली आहे, 10 आलेली आहे. सो 7 1 जा 7, 7 1 जा 7 कट झालं. 22 इंटू 2 किती झाले, 44. 44 into 10, 44 into 10 झाले 440. सो अशा पद्धतीने 440 square centimeter. So curved surface area, therefore the curved surface area of cylinder की जे आपल्याला 2 मार्क्सला विचारलेला आहे, किती आलेला आहे आपला, तो 440 स्क्वेअर सेंटीमीटर हा आलेला आहे आपला कर्व सरफेस एरिया. सो अशा पद्धतीने पहिल्या क्वेश्चनचा आपल्याला आन्सर इथे मिळालेलं आहे. आता अजून काय विचारलंय, that is total surface area. Total surface area of cylinder. Total surface area of cylinder कसं तयार झाला तुमचा, हे तुमचं सिलेंडर, हे तुमचं सिलेंडर, याचा हा आणि हा पृष्ठभाग, म्हणजे काय झालं, पाय आर स्क्वेअर. याचा surface area pi r square आणि याचा काय झाला तुमचा पाय आर स्क्वेअर. मग दोन्ही मिळून किती झाले तुमचे, 2 पाय आर स्क्वेअर. आणि या सरकम्फरन्स किंवा आपण कर्व सरफेस एरिया काय आहे याचा फॉर्म्युला 2 पाय आर एच. या दोघांच्या पासून मिळून टोटल सरफेस एरिया म्हणजे 2 पाय आर, 2 पाय आर काय केलं आपण इथे कॉमन काढलं आणि इथे आर प्लस एच, अशा पद्धतीने हा फॉर्म्युला इथे तयार झालेला आहे. आता या फॉर्म्युल्यामध्ये फक्त व्हॅल्यू पुट करायचे आहे. सो 2 मीन्स 2 टाकायचं, pi means 22 upon 7, r means what, r r r रॅडियस किती आहे तुमची? 7. आर प्लस एच म्हणजे 7 प्लस 10 टाकणार तुम्ही इथे. 7 1 7 जा 7 1 जा 7, 7 1 जा 7, कट झालं. 2 into 22 into 2 44 झाले आणि इथे ह्या ब्रॅकेटमध्ये किती आलं? 17 आलं. या दोघांमध्ये कुठलं चिन्ह नाही म्हणजे काय आहे? मल्टिप्लिकेशनचं साईन आहे. मग आता 44 इंटू 17 आपल्याला फक्त इथे मल्टिप्लिकेशन रफली करून घ्यावं लागणार आहे. सो 7 1 जा 7, 28 आले. 7 4 जा 28, 29, 30 आले. परत इथे 0 1 4 जा 4, 1 4 जा 4, 8, इथे 4, इथे 748. किती आलेला आहे तुमचा total surface area? 748 square centimetre एवढा आलेला आहे. 2 मार्क्स मिळाले. कर्व सरफेस एरिया फॉर्म्युला लिहिला, 2 पाय आर एच, किंमत टाकली, आला. त्यानंतर total surface area 2 pi r, r plus h, formula लिहिला, आपला आन्सर आलेला आहे. सो अशा पद्धतीने प्रॅक्टिस सेट 16.2 मधलं हे फर्स्ट एक्झाम्पल, प्रश्न क्रमांक 1 मधला, एकमध्ये काही सब क्वेश्चन्स दिले, त्याच्यातलं हे फर्स्ट एक्झाम्पल आपण इथे क्लिअर केलं. So student, let see the next example. So student, this is second example. Same example आहे, पॉईंट बघून घाबरून जाऊ नका. तर आपण पहिले काय करणार, ह्या एक्झाम्पलमध्ये गिवन लिहून घेणार आहोत. काय दिलं? Radius as it is copy केलं. रॅडियस 1.4 सेंटीमीटर दिली आहे. हाईट तुमची 2.1 सेंटीमीटर दिली, ती आपण लिहून घेतलेली आहे. आणि त्यांनी विचारलं की आपल्याला total surface area of cylinder and curve surface area of cylinder find करायचं आहे. मग आपण पहिले फॉर्म्युला लिहूया, कर्व सरफेस एरिया. हां, curve surface area of cylinder formula काय सांगितलं तुमचा? आता सगळ्यांचा लर्न पण झाला असेल आणि आपण तयार पण करू शकतो. कर्व सरफेस एरिया म्हणजे तो कर्व सरफेस एरिया काय येईल त्याचा? 2 पाय आर एच. ठीक आहे, याच्यात व्हॅल्यू पुट करूया. 2 इंटू पाय म्हणजे 22 अपॉन 7, आर आलेली तुमची 1.4 आणि एच आहे तुमची 2.1. मग असं हे पॉईंट बघून सगळे घाबरून जातात, पण घाबरायचं काही काम नाही, डायरेक्ट भाग देऊया. शक्यतो इथे अशा संख्या दिलेल्या असतात दोघांपैकी एक की ज्याला या सेवनने भाग जातो. ही ट्रिक पण लक्षात ठेवा तुम्ही. सेवनने भाग जाणाऱ्या, साताच्या पाड्यात येणाऱ्या संख्या असतात, 14 असतात, 21 असतात, 28, 49, म्हणजे सेवनच्या टेबलमध्ये दिलेल्या संख्या इथे असतात. मग 7 1 जा 7, 7 0 जा 0, डायरेक्ट भाग देऊ शकत नाही, आणि 7 2 जा 14. मग किती आलं तुमचं? 22 इंटू 2 किती झाले? 44. आता 0.2 आणि 2.1 याचं कॅल्क्युलेशन करायला बऱ्याच जणांना अडचण येते. मग आपण डायरेक्टली 0.2 आणि 2.1 आणि मग पॉईंट काढून जर तुम्हाला कॅल्क्युलेशन करायचं असेल तर 44, 0.2च्या ऐवजी 2 अपॉन 10 घ्या, म्हणजे तुमचं पॉईंटची भीती निघून जाईल. 2.1च्या ऐवजी 21 अपॉन 10 घ्या आणि मग या सगळ्यांचं मल्टिप्लिकेशन करा. या सगळ्यांचं मल्टिप्लिकेशन करून काय येणार आहे बघा. 44 इंटू 2 किती झाले? 88. 88 इंटू 21 आणि इकडे काय असणार आहे तुमचे हे 100. हे 100ने भाग देऊ नका, कारण ते आपल्याला पॉईंट द्यायला लागणार आहे. सो 88 आणि 21चा आपण इथे मल्टिप्लाय करूया. फक्त तुम्हाला पॉईंटची भीती काढण्यासाठी हे पॉईंट घेतले, किंवा डायरेक्ट तुम्ही 21 2.1 into 2 किती? 0.42 येणार आहे. आणि मग दोन घरानंतर पॉईंट, असं पण करू शकतात. ठीक आहे. मग आपण याचं मल्टिप्लिकेशन केल्यानंतर 8 1 जा 8, 8 1 जा 8 0, 8 2 जा 16, 8 2 जा 16 प्लस 1 17, इथे 8, इथे 14, 1848. किती आलं तुमचं? 1848 अपॉन 100. मग अपॉन 100ने भाग वगैरे देत नाही बसायचं. दोन झिरो, दोन घरानंतर पॉईंट, 1848 लिहून घ्यायचं आणि इथे टू झिरो आहे म्हणून वन टू, इकडनं टू डिजिट नंतर point, square centimeter. This is your first answer, that is curve surface area of cylinder is equal to 118.48 square centimeter हे आपल्याला मिळालेलं आहे. आता आपल्याला काय फाइंड करायचं आहे? Total surface area. Total surface area of cylinder, सिलेंडरचा total surface area find करायचा आहे. फॉर्म्युला काय लक्षात आहे सगळ्यांच्या? टू पाय आर, ब्रॅकेटमध्ये आर प्लस एच. व्हॅल्यू टाका, 2 22 अपॉन 7. आरची व्हॅल्यू किती आहे तुमची? 1.4. परत आरची व्हॅल्यू 1.4 प्लस एचची व्हॅल्यू 2.1. हां, आता हे आपल्याला कॅल्क्युलेशन करायचं. 7 1 जा 7, 7 0 जा 0 आणि 7 2 जा 14. या दोघांचं कॅल्क्युलेशन केलं, 44 आलं, इथे 0.2 आलं. ह्या दोघांची ॲडिशन करायची. ह्या दोघांची ॲडिशन केल्यानंतर किती येईल? 4 प्लस 1 5 येईल, 2 प्लस 1 3, 3.5 येईल. किती येईल तुमचं? 3.5. मग आता ह्या दोघांमध्ये कोणतं साईन नाही, म्हणजे कोणतं साईन येणार आहे तुमचं इथे? मल्टिप्लिकेशन. ह्या ब्रॅकेटमध्ये आणि ह्या 0.2मध्ये कुठलंच चिन्ह नाही, म्हणजे कुठलं चिन्ह आहे? मल्टिप्लिकेशनचं साईन आहे. सो 44 into 0.2 into 3.5. आता मी तुम्हाला पॉईंटचं मल्टिप्लिकेशन करून दाखवते. पॉईंट जर काढायचं असेल तर तुम्ही इथे 2 अपॉन 10 घ्या, इथे 35 अपॉन 10 घ्या आणि मग दोन घरानंतर पॉईंट द्या. अशा पद्धतीने करा. आता पॉईंटचं पण करून दाखव, पॉईंट काढून कसं करायचं हे सांगितलं इथे. आता विथ पॉईंट बघूया आपण. मग आता 0.3 आणि 3.5चं आपण मल्टिप्लिकेशन करणार आहे. हे मल्टिप्लिकेशन सोपं. 5 2 जा 10, 3 2 जा 6 प्लस 1 7, 7.0. आता पॉईंट कसा द्यायचा बघा. इथे मल्टिप्लिकेशन केलं, इथे एका घरानंतर, इथे एका घरानंतर, म्हणजे दोन डिजिट नंतर पॉईंट द्यावा लागणार आहे. वन टू, म्हणजे तुमचं आन्सर येणार आहे 0.70. या दोघांचं मल्टिप्लिकेशन किती आलं? 44 into 0.70. Okay, 0.70. मग आता 44 इंटू 0.70चं मल्टिप्लिकेशन करायचं. बघा कसं, 0.70 इंटू 44, हां, सेम येणार आहे. 4 0 जा 0, 4 7 जा 28, 4 0 जा 0, प्लस हे 2 ॲज it is. Okay, त्यानंतर इथे परत झिरो घेत असतो, परत 4 0 जा 0 आणि 4 7 जा 28, इथे कॅरी ओव्हर, 4 0 जा 0 28. ठीक आहे. झिरो, इथे एट, इथे 10 आले, 2 प्लस 1 3, 30 80.
3080 answer आलं, पण पॉईंट किती घरानंतर देणार? महत्त्वाचं, इथे 2 डिजिट्स नंतर पॉईंट आहे, 1 2. इथे पण काय येणार तुमचे? 2 डिजिट्स नंतर पॉईंट येणार आहे. सो तुमचा आन्सर काय आलं? 30.80 square centimeter is a total surface area of cylinder. Total surface area of cylinder किती आला तुमचा? 30.80 square centimeter.